मुली सगळा अहवाल दिला पाच वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितला विरोधकांनी शांतपर्यंत ऐकून घेतला याचा अर्थ त्यांना दुसरा सत्तेचाळीस प्रश्न सभासदांनी टाकले होते जी सविस्तर उत्तरं एम एक पी तर या ठिकाणी विषय असा आहे की जी, जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तर दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिले नाही कुठली उत्तर आधारित आहेत असं नाही राजकारण इथं होता कामा नाही यासाठी हा प्रश्नाची उत्तर देऊन सभा व्यवस्थित त्या ठिकाणी पार पडले सभी सभा महायुतीची होती का गोकुळची होती म्हणजे राजकारण मला वाटतं आता या चर्चेत जाण्यापेक्षा पाच लाख शेतकऱ्यांची निगडीत हा गोकुळ आम्ही ज्यावेळी सत्तेत आलो त्यावेळी दोन रुपये किमान देतो असं म्हटलं होतं तेरा रुपयावर या ठिकाणी आम्ही दूध दर वाढतो ज्या अनेक योजना चेअरमनने एक तासाच्या भाषणामध्ये सांगितल्या आहेत ह्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये झालेल्या मग सोलरचा प्लांट असू दे पशुखाद्याचा विषय असू दे किंवा गाई म्हशीला दूध दरवाढ देण्याचा विषय असू दे हे सगळे उपक्रम गेल्या पाच वर्षात एकत्रितपणे आम्ही जे सत्यत आहोत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गोकुळ अशी परिस्थिती दिसते का महाडिक विरोधामध्ये अख्ख गोकुळ मला वाटतं मागच्या पाच वर्षापूर्वी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या स्वाभिमानी दूध उत्पादकांनी जे स्वतःच घर भरतात त्यांच्या विरोधात या ठिकाणी मॅन्डेट दिला होता आणि आम्हाला तिथं सत्तेत बसवलं पाच वर्षामध्ये आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन चांगला कारभार तर केलाच परंतु दूध उत्पादकाला दे न्याय देण्याचं काम आम्ही केलं सभा चालवली विरोधकांशी आधी चर्चा काल परवा त्यांनी केली त्यांचे सगळे प्रश्न समजून घेतले त्या प्रश्नाचे तुम्ही जर एकोणपन्नास प्रश्न बघितले तर त्यातले विरोधकांचे प्रश्न जवळजवळ पंचवीस आहेत त्या सगळ्याचे उत्तर एम दिली आणि संचालकांनी मला वाटते लक्षात आलं पाहिजे की संचालकांनी प्रश्न विचारत नसतो सभासदांनी कुणी विचारत नाही किंवा मला वाटते की सभा सभेतून जे सभासदांना अभिप्रेत होतं ही सगळी माहिती त्या ठिकाणी पोहोचलेली मागील चार वर्षांपासून मला वाटते त्यांनी थोडी परिपक्वता दाखवायला पाहिजे होती आजच्या सभेमध्ये काल त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर किमान काय म्हणतो आपण तो एक मेसेज देण्याच्या दृष्टीनं प्रोटोकॉलच्या दृष्टीनं पाळणं अपेक्षित होतं कारण की चेअरमनने त्यांच्याशी बोलणं झालं होतं चेअरमन त्यांच्याशी बोलले होते त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं होतं त्यामुळे आता जी प्रश्न टाकले तरी उत्तर मिळाले त्या उत्तरातून निश्चितपणे त्यांचे समाधान लाडकी बाईन नाराज झाले निवडणुकीच्या आधीची शेवटची सभा आहे पुढच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सामोरे जाणार मला आता जे पॅनल आहेत त्याच पॅनलच्या माध्यमातून पुढे जाणार आहे आज जिल्हा परिषदच्या निवडणुका व्हायच्या आहेत महापालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत नगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या आहेत पाणी भरत पाहून या ठिकाणी जाणार आहे आज त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा दूध उत्पादकाला पुन्हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे सज्ज